कृपया वरती गेटवरती ज्यांच्या गाड्या आहेत त्यांनी कृपया काढून घ्या.
अश्वारोहण स्पर्धा, त्यासाठी या स्पर्धेसाठी आणलेले हे सगळे अश्व, सर्व अश्व मी तुम्हाला दाखवतोय.
सर्वांनी आपल्या
आणि सेकंड सेशनसाठी तयार असलेले
बाहेर करायचंय.
हे सगळे विद्यार्थी. अशा पद्धतीने या घोड्यांसाठी व्यवस्था केली आहे. मुख्य स्पर्धेच्या ठिकाणाच्या मागची बाजू आहे ही. या घोड्यांची निगा राखणं, त्याच्यासाठी एक अटेंडंट. आता स्पर्धेसाठी सगळी तयारी सुरू आहे. जो अश्व घेऊन जे विद्यार्थी जाणार आहेत मैदानात, ते अशा पद्धतीने त्यांना हे सुद्धा प्रशिक्षण दिलेलं असतं की कशा पद्धतीने त्या घोड्याला तयार करायचं आहे, लगाम कशा पद्धतीने लावायचा आहे. काही ठिकाणी ते अटेंडंट त्याला तयार करतायत. घोड्याच्या या जातीसुद्धा थोड्याशा वेगळ्या असतात. सामान्यांचं आपलं आयुष्य जातं फक्त टांग्याचे घोडे बघण्यात. आपल्याला मी मुद्दाम दाखवतोय की त्याची शरीरयष्टी समजावी, त्याला कशा पद्धतीने ब्रश वगैरे केलं जातं हे सुद्धा आपल्याला अशा ठिकाणी पाहतानाच कळतं. खूप चांगल्या पद्धतीने त्याची निगा राखली जाते. त्याच्याशिवाय या जातीचे घोडे असे रेससाठी किंवा स्पर्धेसाठी टिकत नाहीत. हे सगळे घोडे आणणं, त्यांची व्यवस्था करणं, जे काही 2 दिवस आधीपासून इथं व्यवस्था केली जाते, त्यामध्ये हा सगळा भाग, त्यामुळं आयोजकांचे कौतुक करावे तेवढे कमी आहे.